एक नंबर, इतका भारी आहे तुम्हाला वाटतं. कार्तिक कसं आहे?
भारी ना.
एक नंबर आहे ना एकदम. इतकी मोठी मूर्ती आहे ज्योतिबा फुलेंची आणि सावित्रीबाई फुलेंची, किती मस्त आहे बघा ना. विचार करा किती मोठा कार्यक्रम असेल. सो ड्रोननी शूट केलं गेलेलं आहे सर्व काही.
चार हजार हा
चार हजार व्ह्यूज आणि लाईक किती जातील?
हजार लाईक.
हजार लाईक का? आपले एक हजार सबस्क्रायबर मित्रांनो, प्लीज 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 लवकर कंप्लीट करून द्या मित्रांनो. तर ऊन पण प्रचंड प्रमाणात झाले आणि पाय पण जळत आहे, बट काही विषय नाही, आपण आज शूट करून जाणार आहे पूर्ण. प्रचंड प्रमाणात आता गर्दी वाढते इथं, संध्याकाळी तर भरपूर गर्दी होत असेल, बट आता तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. आता टाइम होतोय दुपारचा दोन वाजून तीन मिनिटं. आता एकही ट्रिप नव्हती, आज मी अशा ठिकाणी आलेलो आहे, इमॅजिन करू शकता तुम्ही की इतकं भारी ठिकाण आहे ते. उद्घाटन परवाच झालेलं आहे, इतकं भारी आहे. कार्तिक पण आलाय. आवडलं तर लाईक करा, चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, फायनली आजचा ब्लॉग सुरू करूया. कार्तिक जायचं का मग तिकडं? कुठं आलोय आपण आता? हे बा आता पोलीस चौकी दिसते मुंबई नाक्याची. मुंबई नाक्याला आलोय आम्ही, बट ते ठिकाण इतकं मस्त आहे ना मित्रांनो, तिथं उभे आहे आता आम्ही. बघा इथूनच सुरुवात येते गेट वगैरे. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट दाखवतो ते ठिकाण कुठं.
सावित्रीबाई फुले यांचे स्मारक.
तर मित्रांनो फायनली मी आलेलो आहे. तर बघा क्रांती सूर्य महान ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्मारक बघण्यासाठी, ते पण मुंबई नाक्याला. इतकं मस्त केलेलं आहे मित्रांनो, किती भारी आहे बघा. सो याचं परवाच उद्घाटन झालं मित्रांनो, तर एक नंबर केलेले त्यांनी. तर चला किती भारी बघा, बघा फोटो शूट वगैरे चालू आहे. तरी आधीच यायला पाहिजे होतं मी, बट मला काल माहीत झालं. काल एकाची स्टोरी वगैरे बघितली मी, त्यानंतर बघितलं इतकं मस्त होतं. तर बघा एक नंबर आहे, लय भारी. इतकी मोठी मूर्ती आहे ज्योतिबा फुलेंची आणि सावित्रीबाई फुलेंची, किती मस्त आहे बघा ना. आणि हा मित्रांनो रात्रीमध्ये एकदम चमकून दिसतं, एकदम भारी दिसतं, लाइटिंग वगैरे इथं. सो लाइटिंग समजा रात्री पाहायचं असेल ना तुम्हाला तर मला कमेंट करून सांगा, तर मी अजून एक शूट करेल याच याचाच व्हिडिओ, एक व्लॉग आपण सेपरेट शूट करू आणि याच्यासाठी सेपरेट येऊ संध्याकाळी संध्याकाळी दाखवण्यासाठी. तो एक नंबर एकदम भारी आहे तुम्हाला वाटतं. कार्तिक कसं आहे? एक नंबर आहे ना एकदम, लय भारी आहे.
भारी ना.
तो इथं गार्ड वगैरे, गार्ड काका ते पण बसलेले. बाकी तुम्ही बघू शकता फुलं वगैरे किती एक नंबर आहे, डायरेक्ट एकदम मस्त आहे. तरी कार्तिक काय अंदाज असेल, म्हणजे हाईट वगैरे किती असली याची?
एवढं तर सांगता नाही येणार मला.
हा
एवढे काही मला सांगता येणार ना अंदाज.
अं, तुम्ही कमेंट करून सांगा याची हाईट वगैरे किती असेल, कारण इथं तर मला भरपूर मोठं दिसतंय. आणि एक नंबर आहे मित्रांनो. मुंबई नाक्याला ट्रॅफिक तुम्ही बघू शकता किती जबरदस्त ट्रॅफिक लागलेली आहे. त्या मुंबई नाक्याच्या ट्रॅफिक मध्ये तिथं सर्कल आहे, त्या सर्कल वरती त्यांनी तयार केलेले बघा. सर्कल वरती आलोय आम्ही बा, हा पूर्ण सर्कल आहे बा. ट्रॅफिक किती जाम झाली इथं मुंबई नाक्याला. तो थोडं आपण पुढे जाऊया अजून आणि बघूया. एक नंबर आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता मी वरती आलोय, तर तेव्हा आता थोडं फोटोशूट वगैरे चालू आहे इथे. बघा किती मोठी मूर्ती, मस्त पैकी एकदम भारी मित्रांनो, लय भारी दिसू राहील बरं का, एक नंबर. कार्तिक काय वाटतं तुला, भारी आहे का नाही एकदम?
भारी ना मस्त.
हा तर पूर्ण ही जागा जी आहे, पूर्ण सर्कल आहे ना मुंबई नाक्याचं, याच्यासाठीच झालेलं आहे. आणि मागं बघा इथं ब्रिज आहे, ब्रिजवर लिहिलेलं आहे बघा.
ब्रिजवर लिहिले बघा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. मागं बघा एकदम मस्त केलेले त्यांनी अजून. हे बघा मागं तर एकदम भारी केलेले, एकदम एक नंबर. तर बघा हम इथं मागची साईड आहे, मागच्या साईडला किती भारी केले बघा. समता, विज्ञान, शिक्षण, कृषी, विवेक, साहित्य, महिला सबलीकरण, अ आई पाटी वगैरे दिले, चिमण्या वगैरे उडताय बघा, फिंगरप्रिंट असं असं त्यांनी चित्र वगैरे असं एकदम मस्त दाखवलेलं आहे. आणि याला लाइटिंग बरं का मित्रांनो, तर तुम्हाला अंगावर संध्याकाळी इतकं मस्त दिसेल हे. तर तुम्ही मला शंभर टक्के कमेंट करून सांगा, तुम्हाला संध्याकाळी पाच असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा मला की संध्याकाळचं हे तुम्हाला इथलं दृश्य पाहायचं आहे, तर मी शंभर टक्के संध्याकाळी लगेच इथलं एक शूट करून त्या आज सोडून उद्या परवा याचा व्लॉग सेपरेट शूट करून देईल संध्याकाळचा तो पण. आता एक नंबर आहे ही जागा, म्हणजे जागा नाही. परवा मला हे माहिती झालं, काल याचं उद्घाटन झालं आणि आज लगेच जस्ट मी इथं आलो, इतकं भारी झालं. हे बघा उन्हामुळे अजून एकदम मस्त दिसतंय वातावरण, पाहूनच पटकन आलो मी, म्हटलं चला पटकन शूट घेऊन घेऊ इथला. तर अं, एकदम भारी मित्रांनो, कसं वाटलं मला कमेंट करून सांगायची मस्तपैकी. आणि हे, हे आत्ताच म्हणजे जस्ट एक दिवस, एक दिवस गेला, एक दिवस अगोदर त्याचा हे झालेले उद्घाटन झालेले आहे. तर हे आधी बनत होतं, बट याची कोणाला कल्पना नव्हती की असं बनणार इथे. मला सुद्धा कल्पना नव्हती, मी भरपूर ठिकाणी भरपूर वेळेस इथे यायचो. हे सर्कल असं साधं सिंपल होतं, तर आता तयार केलं तर इतकं मस्त केलं बघा, इतकं भारी केलं, असं वाटलं नव्हतं, पण एक नंबर केलेलं आहे. बाकी ब्रिजवरती बघा फुलमाळ वगैरे लावलेले आहे, त्यानंतर लाइटिंग वगैरे लावलेली आहे. तुम्ही विचार करू शकता किती मस्त त्यांनी इथं कार्यक्रम केला असेल. आणि साईडला असं गार्डन वगैरे दिले त्यांनी, एक नंबर दिलेले गार्डन बिर्डन लय भारी दिले एकदम. बघा पूर्ण सर्कल आहे हा, पूर्ण एक नंबर लय भारी केले. तर मित्रांनो आपण शाळेत भाषण वगैरे करायचो यांचं, क्रांती क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचं भाषण करायचो आपण शाळेमध्ये. बट बघा आज स्वतः डायरेक्ट त्यांची मूर्ती वगैरे इथं स्थापन केलेली आहे. किती मस्त वाटतं मित्रांनो, एकदम भारी वाटतंय. मूर्त्या इतक्या मोठ्या आहे ना मित्रांनो, काय सांगू तुम्हाला. इथं डायरेक्ट समोर तिथं मुंबई नाका पोलीस स्टेशन आहे बघा, तर त्या पोलीस स्टेशन समोरच जस्ट हे तयार केलेले त्यांनी, एकदम भारी केलेले आहे. त्यांची जी कल्पना होती हे तयार करण्याची ते एकदम सुंदर आहे, अतिशय भारी, मला एकदम भारी वाटलं. आणि तुम्हाला सांगितलं ना परवा याचा उद्घाटन सोहळा होता, तर बघा जागोजागी लाइटिंग वगैरे लावले बघा. इथे इथे एक आहे, समोर एक लाइटिंग आहे आणि इथं समोर पण आहे, त्यानंतर इकडे इकडे, म्हणजे विचार करा किती मोठा कार्यक्रम असेल. सो ड्रोननी शूट केलं गेलेलं आहे सर्व काही. ज्या दिवशी कार्यक्रम होता इतकी गर्दी होती मित्रांनो, प्रचंड प्रमाणात गर्दी होती इथे.
बट मी मिस केलं या ठिकाणी यायचं. मी या ठिकाणी जर असतं तर शंभर टक्के शूट केलं असतं आणि तो संध्याकाळचाच सीन तुम्हाला डायरेक्ट आपल्या ब्लॉगमध्ये अपलोड केला असता. बट काय प्रॉब्लेम नाही, चला आता आलोय, आता शूट आपण सीन करणं चालू आहे, मस्तपैकी शूट घेतोय, हा ब्लॉग आपण अपलोड करणारच आहे. तर मित्रांनो फायनली प्रचंड प्रमाणात आता गर्दी वाढते इथं. संध्याकाळी तर भरपूर गर्दी होत असेल, बट आता आपण पब्लिक येत आहे बघण्यासाठी, तर आपण पण इथंच आहे अजून. तर एकदम मस्त वाटतं या ठिकाणावर येऊन. अं, आवाज वगैरे भरपूर येतोय, गर्दी पण भरपूर झाली आहे का ट्रॅफिकमुळे, पण काय प्रॉब्लेम नाही, पण मस्तपैकी शूट वगैरे करतोय, एकदम भारी वाटतं इथे येऊन. सो बघूया आपण जर ठरलं तर फॅमिलीला पण घेऊन येऊ आपण हे दाखवण्यासाठी. अजून तर कोणीच बघितलं नाही, मीच बघितलं होतं फर्स्ट टाइम, ते एकदा स्टोरीला बघितलं कालच आणि आज डायरेक्ट जस्ट इथं आलोय बघण्यासाठी. तर चला आता थोडं शूट करूया, मग इथून डायरेक्ट निघूया घराकडे. तर आज पूर्ण आपला पूर्ण व्लॉग आहे ना तो याच्यातच होता, तर मग मी इथून शूट करून घेतलं, कारण हेच आपल्याला मेन दाखवायचं होतं, कारण हे इतकं मस्त होतं, एक नंबर. आता तर भारीच आहे, पण संध्याकाळी पण एक नंबर दिसतं. तर चला आता करूया आपलं आपलं शूट. तर मित्रांनो ऊन पण प्रचंड प्रमाणात झालंय आणि पाय पण जळत आहे, बट काही विषय नाही, आपण आज शूट करून जाणार आहे पूर्ण. आज जर आलोय तर पूर्ण शूट करून जाऊ आणि आपल्या सर्व पब्लिकला दाखवायचं, आपले जेवढे सबस्क्रायबर आहे तेवढे पण खुश झाले पाहिजे. तर चला आता बघूया, ऊन पण पद्धतशीर आहे आणि एकदम भारी आलं, ऊन पण पडलं त्यामुळे एकदम व्लॉग एकदम सेपरेट येईल आपला, एक नंबर येणार आहे. तर चला बघूया आता, अजून तर इथेच आहे, आता तर काही जायचा मूड नाही, इथून जाऊ नाही वाटत आहे, पण काही नाही जावं लागेल. तर चला आता इथून निघूया, भरपूर ऊन पण वाढतंय, एकदम जबरदस्त ऊन पडले. आणि कार्तिक आला आपल्यासोबत. कार्तिक काय करायचं, थांबायचं का जायचं?
अण्णा चाल, मला ड्युटी, मला ड्युटीला जायचं.
हा कटायला? अरे हा, त्याला कामावरती जायचंय. तो चला पटकन आता आपला ब्लॉग पण शूट झालेला आहे मित्रांनो, तर इथून निघूया, जाऊया डायरेक्ट घरी. चला मी एकदा सेपरेट तुम्हाला दाखवून देतो, आता मी जिथून आलोय ना तिथं जातो आणि सेपरेट तुम्हाला दाखवतो तो एरिया कसा आहे. चला तर चला आता जस्ट तिथून निघूया आपण. तुम्हाला तर दाखवलं मी भरपूर काही. तर आपल्या इकडे वॉचमॅन काका पण उभे, तर त्यांना इथं म्हणजे गार्ड आहे, सर्वकडे गार्ड ठेवलेले आहे, कारण ते इतकं मस्त इथं केलेलं आहे, त्याचा सांभाळ करण्यासाठी कोणतरी पाहिजेच नाही ते लक्ष ठेवण्यासाठी, कारण त्यांनी इतकं मेहनतीने बनवलेलं आहे. त्याच्यात काय असतं थोडंफार काही ना काहीतरी खराब करतात, जेवढी पब्लिक गेली तेवढी काही ना काहीतरी वेगळे येडीचाळी करतात, त्याच्यामुळे मी म्हटलं चला तर आता बघूया मस्तपैकी. इथून तर जाऊ वाटत नाही, बट आपल्या कार्तिकला जायचंय ड्युटीवरती, त्याच्यामुळे जावं लागेल. आणि इकडं पण लय आवाज येतोय, त्याच्यामुळे आता तुम्हाला नेमका आवाज येत असेल की नाही सांगता येणार मला ब्लॉग.
तर चला आता इथून निघूया. येऊ का काका? हा, तर चला आता काकांना बी बाय बाय करून दिले आणि आपण आता इथून निघले मुंबई नाक्यावरतून. सो याचा ब्लॉग एकदम मस्त येणार आहे मित्रांनो, एकदम फायनल ब्लॉग होणार आहे. काय वाटतं कार्तिक, तरी काय वाटतं किती व्ह्यूज जातील या व्हिडिओवरती आपल्या? लाईक आणि व्ह्यूज किती जातील? किती?
नाही, चार हजार हा
चार हजार, चार हजार व्ह्यूज आणि लाईक किती जातील?
हजार लाईक.
हजार लाईक का? ठीक आहे, चला मित्रांनो आपल्या कार्तिकचं ऐका तुम्ही आणि आपल्या या व्हिडिओवरती चार हजार व्ह्यूज करा आणि किती एक हजार लाईक ना, एक हजार लाईक पूर्ण करून द्या, चार हजार व्ह्यूज पूर्ण करा.
हा, एक हजार लाईक नंतर सबस्क्राईब.
सबस्क्रायबर किती करायचे?
सबस्क्रायबर चार पाचशे वाढले तरी लय काही नाही, पण सरप्राईज राहील तुमच्यासाठी.
हा म्हणजे हा व्हिडिओ सरप्राईजच असेल, बट काय नाही, आता समजून समजून जाईल ना त्यांना, काय विषय नाही. तर आपले एक हजार सबस्क्रायबर पण पटकन करून द्या, काय वाटतंय ते पण सांग त्यांना.
थंबनेल नाही, एक हजार सबस्क्रायबर झाल्यानंतर आपल्यासाठी सरप्राईज आहे
मेन तर ते एक हजार सबस्क्रायबर करा, कारण याच्यापेक्षा भारी भारी तुम्हाला सीन दाखवायचे, इतकं भारी ठिकाणी आलोय मी. तर चला आता इथून निघूया, कारण इथं गर्दी पण वाढत चालली आहे. जाऊया पटकन आता. अजून तर जेवण सुद्धा करेल नाही कार्तिक, काय करायचं, जेवण करेल नाही, जेवण अजून बिना जेवायचं झाले. ऐक ना, फोन आहे ना ते, त्याला फोन लाव, इकडे लाव. लहान भाऊ पण आलाय, पण तो तिकडे उभा होता गर्दीमुळे, बा ट्रॅफिक इतकी ना, त्याच्यामुळे त्याला म्हणलं तू तिथंच थांब, मग आम्ही जातो. तर मित्रांनो कसं वाटलंय मला शंभर टक्के कमेंट मध्ये सांगा, आणि संध्याकाळचा सीन पाहिजे असेल ना तर ते पण कमेंट मध्ये टाकून द्या. आणि आपले एक हजार सबस्क्रायबर मित्रांनो प्लीज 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 लवकर कंप्लीट करून द्या मित्रांनो, कारण सेलिब्रेशन पण हार्ड करायचं आपल्याला. काय वाटतं कार्तिक?
मित्रांनो. सेलिब्रेशन अण्णा.
तर मित्रांनो हा बघा मागचा भाग इथला, तो आपण पुढून गेलो होतो ना, इथं थांबलोय भाऊ, ते आहे ना, आता निघूया. तर हे बघा मागची साईड लिहिली त्यांनी, मागच्या साईडला पण लिहिलेलं आहे बघा, नाती विना गती गेली, गती विना वित्त खचले, इतक्या नर्थ एका अविद्येने केले. तर मित्रांनो हे जे त्यांनी दिलेली नाही लाईन, हे आम्ही भाषणमध्ये सांगायचो बरं का, त्यामुळे इथं दिलेली क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. तर चला आता इथून निघूया, मस्तपैकी त्यांनी केलेले. तर चला, तर चला आता चाललोय घरी. हा इकडे उभा आहे, याच्यासोबत आलो होतो कार्तिक, मी आणि लहान भाऊ. तर चला आता जाऊ. फायनली टाइम होतोय सहा वाजून पंचेचाळीस मिनिटं. जस्ट खाली आलो, जस्ट खाली आलो होतो आणि आपल्या गाडीला अगरबत्ती वगैरे लावली. तर करतो आजचा आजचा जो ब्लॉग आहे तो एंड. कसा वाटला मित्रांनो आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत मित्रांनो सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.